ठिकाणी तुम्ही आलात, आम्हाला भेट दिली, तुम्हा सर्वांचे अगदी खूप खूप मनस्वी आभार. आणि या आनंदाच्या क्षणामध्ये तुम्ही सर्व आमच्या आनंदामध्ये सामील झालात, त्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार आहे. श्री राधाराणी वारकरी शिक्षण संस्थेचे संस्थापक श्री विजय महाराज मोहाडीकर असेल, त्याचप्रमाणे त्यांच्या धर्मपत्नी म्हणजे मी, माझ्यातर्फे सुद्धा आमच्या दोघांतर्फे तुमचे खूप खूप आभार. आणि देव भगवंताच्या चरणी, धारेश्वराच्या चरणी एकच प्रार्थना आहे की दादांनी जे खूप मोठं पाऊल उचललेलं आहे त्याबद्दल त्यांनी त्यांना त्या ठिकाणी यश प्राप्त हो आणि सगळ्यांनी एक बहुमतांनी त्या ठिकाणी त्यांना निवडून येण्यात यावे किंवा बहुमत त्यांना प्राप्त व्हावं याकरता मी कायम धारेश्वराच्या चरणी प्रार्थना करत राहील. हीच माझ्या धारेश्वराच्या चरणी, माझ्या राधाराणीच्या चरणी प्रार्थना.
खूप खूप धन्यवाद.
आणि आमचंही खूप सर्व विद्यार्थिनींचं कायम तुमच्या कुठलाही कार्यक्रम असो कायम आमचं खूप म्हणजे तुम्हाला सपोर्ट राहीलच.
येस.
सपोर्ट करणारे आम्ही तर लहानच आहोत, आम्ही एवढे काही मोठे पदार्थ नाही, पण जी आमच्याकडून मदत होईल छोटी खाणी ती सर्व मदत करण्याचा आम्ही कायम प्रयत्न करू.
नाही नाही
फक्त तुमच्या आम्हाला एक संधी द्यावी जेणेकरून आम्ही सर्व आमच्या मुली तिथे आमचं जे काही सर्वस्व आहे आणि आमची जे काही ताकद वगैरे आहे तर आम्ही आमची वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून कायम तुम्हाला जी काही मदत मिळेल ती कायम करत राहू.
बापू श्रिया.
आणि तुम्ही आला तिथे आम्हाला इतका आनंद झाला की या आनंदाच्या क्षणामध्ये तुम्ही सामील झालात.
धन्यवाद, धन्यवाद.
महाराजांच्या वतीने, माझ्या वतीने आणि माझ्या सर्व विद्यार्थिनींच्या वतीने तुम्हाला मनस्य स्वागत आहे आणि मनस्य धन्यवाद आहे.